सावंतवाडी नगर परिषदेची निवडणूक आता प्रचाराच्या अनुषंगाने शिगेला पोचलेली आहे. आपण आहोत वार्ड क्रमांक चारमध्ये. या वार्डमध्ये अल्पसंख्याक बांधव जे आहेत, आपले मुस्लिम बांधवाची फार मोठी या ठिकाणी फळी आहे आणि खऱ्या अर्थाने आपल्या इमानी इतबारे ते काम करत असतात. कष्टकरी समाज आहे, आपल्याला उदरनिर्वाहासाठी जे जे मिळेल ते व्यवसाय ते करत असतात आणि पाच वर्षानंतर मतदानाचा एक महत्त्वाचा हक्क ते बजावणार आहेत. या वार्डात शिंदे गटाचे दोन मातब्बर उमेदवार या ठिकाणी आहेत. एक म्हणजे ज्या कायदेतज्ञ आहेत, गेली कित्येक वर्ष बाबली दुभाषी आणि सायली दुभाषी हे दुभाषी दाम्पत्य या वार्डातल्या गरीबातल्या गरीब व्यक्तीला हाकेला धावत असतात आणि आज ते निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सोबत युवा तडफदार प्रसाद नाईक सुद्धा त्यांच्यासोबत आहेत. वार्डमध्ये अत्यंत चुरशीची लढत होतीये, कारण होतीये. मी जातोय थेट ॲडव्होकेट दुभाषींकडे, कारण गेले कित्येक वर्ष महिला भगिनींना न्याय देण्यासाठी आणि या प्रभागातील समस्या सोडवण्यासाठी नेहमीच त्यांनी कष्ट घेतलेले आहेत. सायली मॅडम, खऱ्या अर्थाने काल दीपक भाई प्रचारासाठी उतरले होते, प्रचंड गर्दी होती. ही गर्दी बघून समोरचे तुमचे प्रतिस्पर्धी जे उमेदवार आहेत त्यांच्या मनात कुठेतरी कोलाहल झालेला आहे आणि या अनुषंगाने आज सुद्धा तुमची जर गर्दी बघितली, आम्ही प्रत्येक वार्ड फिरतोय, अशी गर्दी सहसा कुणाच्या पाठीमागे नसते. काय सांगाल?
खरं आहे की आज माझ्यावर जे पाठीमागे उभे आहेत ह्याचा सगळं श्रेय मी इथल्याच रहिवाशांना देते, कारण त्यांनी माझ्यावर विश्वास टाकला आणि आज ते माझ्याबरोबर फिरतायत. इथं कुठलाही भेदभाव नाही आणि जे जे समस्या आता समोर येतात, गल्ली गल्लीत चालली आहे मी आणि पाचवा दिवस आहे, प्रत्येककडे गटारं तुंबलेली, कोणाच्या दारात लॅम्प नाहीत, रस्ते सारखे नाहीत, अशा सुविधांची गरज आहे. प आणि परत हा जो पार्ट आहे म्हणजे नगरपालिकेतला, तो कृषी पदा प्रधान आहे, जरा अर्बन, हां शेती करतात, जरा अर्बन आहे, इथं गवारेड्यांचा संचार पण असतो.
शेती करतात लोक, हां,
असे खूप मुद्दे आहेत जे आम्हाला, रस्त्यांचा पण मुद्दा आहे, पाण्याचा मुद्दा आहे, असे खूप मुद्दे आहेत जे आम्हाला सार्थकी लावायचे आहेत आणि आम्हाला आम्ही त्यांना विश्वास दिलेला आहे की आम्ही हे करून दाखवू, तुम्ही आम्हाला एक संधी द्या आणि निश्चितच ते आम्हाला संधी देणार आहे असं त्यांचा विश्वास दिसतोय मला.
रस्त्यांचं. काल दस्तर खुद्द दीपक भाई आणि त्यांची सगळी फळी या ठिकाणी तुमच्या मतदार मतदार राजांना साकडे घालण्यासाठी, तुमच्यासाठी आणि प्रसादसाठी आज मतदारांपर्यंत गेलेली होती. काय सांगाल त्यांच्या कामा कामाची शैलीबद्दल?
दीपकबाईंचं काम म्हटलं तर त्यांची घराघरात पोच आहे आणि ते खुद्द आता रिंगणात उतरलेत, पण आम्ही अगोदरपासून जातो तर दीपकबाईंना बघून जे समर्थन आहे ते पाहण्यासारखं आहे. म्हणजे दीपकभाई म्हणजे श्वास आणि ध्यास, ह्याच्या पुढे मी काहीच सांगू शकत नाही, कारण त्यांचा जो विश्वास आहे त्यांना बघून ते म्हणतायत इथं शांतमय वातावरण आहे, परत विकास कामे त्यांच्याचमुळे झालेली आहेत, त्यांच्यावर विश्वास आहे ना, ते आमच्यावर पण विश्वास टाकताय आणि खरंच आमचाच निवडणुकीला विजय होणार आहे हे सिद्ध.
शंभर टक्के खात्री आहे.
शंभर टक्के.
तुम्हाला खात्री आहे?
प्रसाद आणि सायली मॅडम निवडून येतील.
निश्चित आहे. आमच्या मागे सर्व हे, अ, बंधू बंधू आणि भगिनी सर्व उभे आहेत मागे. त्याच्यात कधी भेदभाव झालेला नाही आजपर्यंत. हिंदू नाही, मुस्लिम नाही, असा कधीच त्यांच्यात भेदभाव झालेला नाही आहे. त्यामुळे आमचा हे विजय हा निश्चित आहे. आम्ही एकवीसच्या एकवीस उमेदवार निवडून आणू, ही आमच्या ताकद आहे.
क्या बात क्या बात आहे. एकवीस शून्य असं चित्र असेल. आणि खऱ्या अर्थाने सावंतवाडीमध्ये आजपर्यंतचा इतिहास आहे, कधीही इथे जातीयवाद प्रांतवाद कधीही झालेला नाहीये. सगळेजण गुन्ह्या गोविंदाने नांदतायत आणि म्हणूनच सबका मालिक एक, अर्थात इथे सर्वजण गुन्ह्या गोविंदाने नांदतात. इलियास भाई या ठिकाणी आहेत. इलियास भाई पहिल्या दिवसापासून सायली मॅडमांचा अगदी म्हणजे जेव्हा प्रवेश झाला शिंदे गटामध्ये तेव्हा सगळं नियोजन इलियास भाई आणि त्यांच्या बांधवांनी केलेलं होतं, तेही आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवलेलंच होतं. इलियास भाई, पूर्ण जनता तुमची तुमच्या पाठीशी आहे आणि खऱ्या अर्थाने आपण जे म्हणतो की सर्वांना घेऊन चालणारे दीपक भाई असतील किंवा त्यांचा पक्ष असेल, एकनाथजी शिंदे असतील, आज तुम्ही रात्रंदिवस फिरतायत, प्रचार रॅलीमध्ये सहभाग घेतायत, जनतेतून उत्साह आहे. विजयाच्या आणि इथल्या समस्यांवर पहिल्यांदा तर समस्या सांगा, त्यानंतर विजयाच्या खात्रीबद्दल.
समस्या तर भरपूर आहे. काही आता वर्ष झाली, कारण इलेक्शन तर झालं नव्हतं, पण त्यामुळे भरपूर समस्या आपली पेंडिंग आहेत. रस्ते आहे, गट रस्ते आहे, गटर आहे, पाणी आहे, लाईट आहे.
मुख्य समस्या काय?
पाण्याची तर अपेक्षा भरपूर त्रास आहे लोकांना. झिरंगवाडी पूर्ण पाणी नाही आहे.
अच्छा, मार्चमध्ये
जे टाकी केली आहे तिने कुठे टाकी मंजूर केली आहे, ती टाकी केली नव्हती, पण भाईंनी आज टाकी ती मंजूर केली.
करून देऊ.
ते आम्हाला छान त्याने काम केलं आहे आणि त्यांच्या पाठीशी आम्ही सगळे आजही आहे. त्यांना वाटायचं आपलं मुस्लिम मुस्लिम समाज त्यांना सोडलं आहे, आजही त्यांना सोडलं नाही. तीच प्रेम पहिली होती, ते आजही त्यांच्यासोबत सगळे राहणार आहे.
सगळेजण दीपकभाईंच्या पाठीशी आहेत.
आणि सगळे भाऊ बहिणी, हिंदू मुस्लिम ख्रिश्चन, आम्ही सगळं एकत्र राहणार. आपली पूर्ण सावंतवाडी अशी छान राहणार आणि छान करून दाखवणार आणि आपला गुलाल उडवून दाखवणार.
क्या बात आहे. इलियास आगा हे एक तळमळीचे व्यक्तिमत्व आहेत आणि त्यांनी सांगितलं की गुलाल आपलाच आहे, कारण कधीही इथे कुठल्याही समाजावर अन्याय झालेला नाहीये. गुण्या गोविंदाने आणि खऱ्या अर्थाने इलियासजी, संपूर्ण महाराष्ट्राचा जर विचार केला तर आपली सुंदरवाडी किंवा सावंतवाडी अतिशय शांत आहे, सुसंस्कृत आहे. इथे दादागिरी किंवा दहशतवाद किंवा असे मारून मुटकून मतदान केलं जात नाही, पैशांवर इथले लोक विकले जात नाहीत, इथे प्रेमाने जिंकता येतं. काय सांगाल?
माझं म्हणणं तर आपल्या सुंदर सावंतवाडीत दीपकभाईंचा हात असल्यामुळे इथं काही कोणाचा वाद निवाद नाही आहे, कारण दीपकभाई हे शांत व्यक्ती आणि समाधान व्यक्ती आहे. त्यामुळे त्यांचा आम्ही एवढं अभिमान करतो की त्याने कुठचाही पक्ष बदलू दे, आपल्या त्याच्याशी काही देल नाही आहे, पण आपला दीपकभाई हा चेहरा आपल्यासमोर आला हे आम्हाला समाधान आहे.
फक्त दीपक.
इथं असं म्हटलं जातं की आपला दीपक भाई आमचे भाई,
भाई
हम्म.
हे स्लोगन आज आम्ही गल्ली गल्लीत जात असताना ऐकलंय आणि स्पेशली मुस्लिम बांधवांकडून ऐकलंय. त्यामुळे दीपक भाई आपले भाई असं एक महिलेनं म्हटलंय,
आपले भाई.
अच्छा,
यात मोठं म्हणजे एकदम मोठ आम्ही पण चाट झालो म्हटल्यानंतर, म्हणजे इतकी भावना लोकात आहे ना, त्यामुळे विजय आमचा निश्चित आहे.
हम्म. क्या बात आहे. आता जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, कारण खऱ्या अर्थाने तर खऱ्या अर्थाने पाहिलं तर इथे कोणीही आलं, कित्येक आले कित्येक गेले, त्यांचे पत्ते बदलले, पण दीपक भाईंचं इथे काहीही पान हललं नाही. किंबहुना दीपक भाईंची ताकद कायमस्वरूपी वाढत राहिली, अशी सगळ्यांची भावना आहे ना? अशी सगळ्यांची भावना आहे. आम्ही बोलत नाहीत, इथली जनता जनार्दन बोलते, इथले सर्व बांधव बोलतायत. और कोई बोलेगा? हा, या ताई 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 अं, ताई, अं, तुम्ही सगळे फिरतायत सायली मॅडम आणि प्रसाद साठी, अं, एकंदरीत कसं वातावरण आहे?
हो. अ, आमच्या दोन्ही सीट इकडे नक्की येणार आणि सायली मॅडम, दुभाषी भाऊ, आणखीन प्रसाद नाईक.
हम्म. हा, हम्म.
अ, दुभाषी भाऊंचं कसं आहे की गोरगरिबांना रोजगार आज मिळालेला आहे.
मदत.
आमचे जवळचे मुस्लिम बांधव आहेत, हिंदू बांधव आहेत, त्यांना कोणालाही काम कामाचं काय साधन नाही आहे आणि सायली मॅडम आल्या तर अजून बायकांना सुद्धा काहीतरी त्या कामाचा रोजगार मिळवून देतील. त्याच्यामुळे त्या दरम्यान त्यांची प्रसाद नाईक, सायली मॅडम यांची पावलं चाललेली आहेत. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
खरं तर खऱ्या अर्थाने अ, एक यशस्वी अ, पुरुषामागे जसा एका महिलेचा हात असतो, तसं उद्या विजयी झाल्यानंतर सायलींच्या मागे बाबल्या दुभाषी यांचा नक्की हात राहणार आहे, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. आणि खऱ्या अर्थाने तीन तारखेला गुलाल कुणाचा? आमचा. तीन तारखेला गुलाल कुणाचा? इथे एकच भाई चालतात, ते म्हणजे दीपक भाई. अशा अनुषंगाने हिंदू, मुस्लिम, ख्रिस, ईसाई आपस में भाई भाई, हा भाईचारा आणि unity in diversity only it happens in Sawantwadi. आणि म्हणून असं म्हणतात की जो जे वांछील तो त्याला हो प्राणी जात. ज्ञानदेवांच्या या पसायदानाच्या ओळी वार्ड क्रमांक चार मध्ये सार्थ ठरतील आणि पाहूया गुलाल कुणाचा उडतो येतोय. तुर्तास मी इथेच थांबतो. मी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नलिस्ट साबाजी परबसह सत्यार्थासाठी सिंधुदुर्ग, सावंतवाडी.